अहमदनगर येथील राजाराम आढाव व त्यांची पत्नी राहुरीट मनीषा आढाव या दाम्पत्याचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली या घटनेच्या निषेधार्थ पीडित आढाव कुटुंबियांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत मिळावी वकील संरक्षण कायदा करण्यात यावा आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी तसेच बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांच्याकडे कनिष्ठ व वरिष्ठ वकील यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा व तालुका न्यायालयासमोर ॲडव्होकेट अभिजित खोत यांच्या वतीने एक दिवसीय लक्षणिक उपोषण करण्यात आले या उपोषण दरम्यान वकिलांच्या न्याय हक्कासाठी विविध मागण्या करण्यात आल्या आहेत या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपोषण करणार असल्याचे ॲडव्होकेट खोत यांनी सांगितले हे ऍक्च्युली माझं नवगाव नौ, जिल्ह्यात लोकसन आहे आता बरं मी नऊ जिल्ह्यात कंप्लीट केलेला आहे ती नवगाव जिल्हा सुरू आहे तर सव्वीस तारखेला जी घटना घडली राहुरीमध्ये ते वकील दाम्पत्यांचं अपहरण करून निरोगी हत्या करण्यात आली त्या मी जाहीर निषेध व्यक्त करतो व त्यांना बार काउन्सिल मास्टर गोवाकडून त्यांना पन्नास आर्थिक मदत देणं अपेक्षित होतं जवळपास दीड महिना झाला ही घटना घडून त्यांना एक रुपये मदत मिळाली नाही आहे त्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो कारण लहान मुलगा आहे त्या लहान मुलांना शिक्षणाचा खर्च बार पासून उचलला पाहिजे दुसरी मागणी आहे की वकिलांना संरक्षण मिळायला पाहिजे जर वकिला पब्लिक सर्वट आहे वकिला लोकांना द्यायच न्यायचं काम करतोय जर न्याय द्यायचं काम करणाऱ्या वकिलांबरोबरच आलेलं असतील तर मला शासनाला विचारायचं आहे की वकिलांनी काम करायचं कसं दोन हजार सतरा साली पत्रकारांना संरक्षण झालं मिळालं एकोणीसला मेडिकल प्रोटोशन बिल पास झालं त्यामुळे डॉक्टर प्रोडोशी मिळालं जर वकिलांना जर डॉक्टरांना प्रोटेश मिळू शकतो जर पत्रकारांना प्रोटेशन मिळू शकतो तर वकिला का मिळू शकत नाही राजस्थान आणि कर्नाटकामध्ये वकिला कर संरक्षण कायदा पास केलेला आहे तर राज शासनाला पास मिळायला प्रॉब्लेम काय वकिलांना दहा लाखाचा हेल्थ इन्शुरन्स बारा कॉर्स मार्च गोव्या दिलं पाहिजे पन्नास लाखाला टर्मिशन दिलं पाहिजे सर्व ज्युनियर वकिलांना वीज बस हे पण बारा कोण दिलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेस्ट रूम ओपन केलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यावर प्रत्येक न्यायालयामध्ये प्राथमिक उपचार केंद्र पाहिजे शुद्ध पाणी पाहिजे लायब्ररी चांगली पाहिजे कॉम्प्युटर लॅब पाहिजे स्वच्छता करून चांगलं पाहिजे माझी मागणी की वकील संशयता आला पाहिजे यासाठी मी अखंड महाराष्ट्र आणि गोवा फिरत आहे जीवा जीव असतोपर्यंत लागणार आहे माझे पहिले मागले आहे की संरक्षण मिळालं पाहिजे सर्व वकिलांना इन्शुरन्स मिळाला पाहिजे दहा लाखाचा हेल्थ इन्शुरन्स पन्नास लाखा टर्म इन्शुरन्स वीस हजार रुपये जिल्ह्या लोक स्टायपन मिळाला पाहिजे पंधरा लाखाचा वेलफेअर फंड मिळाला पाहिजे ज्यांची प्रॅक्टिस पंचवीस वर्ष झालेली अशा वकिलांसाठी बेसिक गरज आहेत ना प्रत्येक बार रूम मध्ये चेंबर पाहिजे परत वकिला व्यवसाय कसा करावा करावायचं ट्रेनिंग दिलं पाहिजे मध्ये सर बार पासन ऑफ इंडियाच्या सिलेबस इंडियानं सिलेबस हे केलेला आहे तर त्यामध्ये नॉन प्रॅक्टिशनल वकील हे शिकवतात डिफेन्स आणि मुटकोर शिकवतात ते दोन वर्षी टेन इयर प्रॅक्टिस असणारे वकील शिकवलं पाहिजे जेणेकरून वकिलांना वकील करता येईल वकिलांना सध्या दाळ दिलं नाही त्याला जवळ बार पासन मार्श बार कौसल ऑफ इंडिया आहे त्यांनी वकिलांना प्रॉपर ट्रेनिंग दिलं नाही ते ट्रेनिंग त्याची व्यवस्था बार प्रत्येक बारमध्ये केली पाहिजे वकिलाचा बौद्धिक सर नव्या तिथलेला आहे यासाठी मी इथं बसलेला आहे आणि उद्या माझं उल्हासनगरला होणार आहे तर मी असं पूर्ण महाराष्ट्र फिरणार आहे